सुजय एका भल्या मोठ्या पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरीच्या गोल गोल प्रदक्षिणा घालत होता.
विहिरीचं पाणी अगदी काळंशार होतं. तिथेच शेजारी एका ताटात बोकडाचे मुंडके ठेवले होते आणि त्याच्या आजूबाजूला हळदी कुंकू पसरले होते. अचानक त्या विहिरीतील पाणी गर गर गोल फिरत तळाशी जाऊ लागलं आणि ताटात ठेवलेलं ते मुंडक्याने खाळकन डोळे उघडले आणि भयानक बेसूर आवाजात ते मे मे करू लागलं. हे सगळं भयानक दृश्य बघून सुजयला धडकी भरली. त्याला तिथून पळून जायचं होतं, पण तो तसाच अधिक वेगाने गिरट्या घालत राहिला. त्याचे पाय दुसरीकडे वळवण्याचा त्याने खूप प्रयत्न केला, पण ते विहिरीचं पाणी जणू त्याला गोल गोल गिरट्या घालायला भाग पाडत होतं. आणि अचानक त्याच्या तोंडून एक किंकाळी फुटली आणि तो अंथरुणात उठून बसला. तो भयानक प्रकार एक स्वप्न होतं हे कळताच त्याला हायसं वाटलं, पण तो पूर्ण घामानं भिजला होता. त्याने घड्याळाकडे पाहिलं. पहाटेचे साडेतीन वाजले होते. त्याने जवळील बाटलीतील पाणी ढसाढसा पिले. त्याला आता पुन्हा झोप येत नव्हती. खरं तर त्याला त्या स्वप्नाची भीती अजूनही वाटत होती. तो तसाच फोनमध्ये गेम खेळत बेडवर पडून राहिला. गेम खेळता खेळता त्याला कधी झोप लागली त्याला समजलंच नाही. सकाळी त्याला लवकर जाग आली नाही. सुजयच्या आईने नाश्ता बनवला आणि त्याच्या खोलीकडे जात ती त्याला आवाज देऊ लागली. सुजय, अजून उठला नाहीस? तुला कॉलेजला जायला उशीर नाही का होत आज? असं म्हणत ती त्याच्या खोलीत शिरली. सुजय अजूनही गाढ झोपलेला होता. तिने त्याला उठवण्यासाठी हात लावून गदागदा हलवले तसा तो अगदी दचकून धडपडत बेडवर उठून बसला. त्याच्या आईने त्याला आश्चर्याने बघत विचारले, अरे काय झालं तुला? इतका का घाबरला तू? तेव्हा सुजय म्हणाला, काही नाही गं आई, रात्री एक भयानक स्वप्न पाहिलं आणि घाबरलो होतो मी. मी ना एका विहिरीभोवती गिरट्या घालत होतो आणि तिथे एका बोकडाचं मुंडकं ठेवलं होतं ताटात. असंच काहीतरी स्वप्न होतं ते. ते स्वप्न ऐकून सुजयच्या आईच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले. तिचा चेहरा चिंताग्रस्त झाला आणि ती म्हणाली, सुजय, मला सांग, त्या विहिरीचे पाणी काळं दिसलं होतं का तुला? हो बहुतेक. हां, काळंच होतं. पण का गं, तुला कसं माहीत? काही नाही. ती फक्त एवढंच म्हणाली आणि हॉलमध्ये येऊन फोन शोधू लागली.
सुजयही तिच्या मागोमाग आला. तिने गावी असलेल्या सुजयच्या आजीला फोन केला आणि घाबऱ्या आवाजात तिने सुजयला पडलेल्या स्वप्नाबद्दल तिला सांगितले. तितक्यात सुजयने तिच्या हातून फोन घेतला आणि तो आजीला म्हणाला, काय झालं आजी, आई इतकी का घाबरली आहे? तेव्हा आजीने त्याला त्याच्या मागची कहाणी सांगायला सुरुवात केली. फार पूर्वी तुझ्या आजोबांच्या वडिलांनी आपल्या भावासोबत मिळून आपल्या शेतावर विहीर काढली होती, पण तिला पाणी मात्र लागलं नाही. दोघं भावांची शेतजमीन भरपूर होती, पण शेतीला पुरेसं पाणी नसल्याने हवं तेवढं उत्पन्न निघायचंच नाही. गावातील इतर विहिरींना भरपूर पाणी असायचं, पण आपल्या विहिरीला काय पाणी येईनाच. गावकऱ्यांचं म्हणणं होतं की जागेतच दोष आहे, पण आपण ब्राह्मणांकडून काय हवी नको ती पूजा करून घेतली. तुझ्या पणजोबाचं घर त्यावेळचं फार श्रीमंत घर, त्याला त्याची श्रीमंती टिकवून ठेवायची होती आणि त्याच्या पायी त्यानं नको त्या मार्ग निवडला. कुठून तरी दोघं भाऊ एका मांत्रिकाला घेऊन आले. त्यानं तिथे भली मोठी पूजा मांडली. राखेनं विहिरीभोवती वर्तुळ काढलं. समोर हळद कुंकू फुलांनी भरलेलं ताट ठेवलं आणि एका बोकडाचा बळी द्यायला लावला. त्या बोकडाचं मुंडकं त्या ताटात ठेवलं आणि विहिरीला आवाहन केलं. त्यानंतर त्यानं सगळ्यांना घरी पाठवून दिलं आणि रात्रभर त्याने विहिरीपाशी बसून मंत्रविधी केला. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण तिथं विहिरीवर गेले तर विहीर पाण्यानं तुडुंब भरलेली. त्यावेळी मांत्रिक त्यांना म्हणाला, तुमच्या विहिरीला पाणी आलंय हे खरं, पण दरवर्षी अमावस्येला तुम्हाला बोकडाचा बळी देऊन गाव जेवण द्यावं लागेल. आणि लक्षात ठेवा, एकही वर्ष तुम्ही हा विधी चुकवलात त्याची तुम्हाला खूप मोठी किंमत मोजावी लागेल. म्हणजे आपल्या गावाकडच्या विहिरीचे पाणी काळ्या जादूमुळे आहे? सुजयने आश्चर्याने विचारले. होय बाळा, आजी म्हणाली आणि ती पुढे सांगू लागली, तेव्हापासून पिढ्यानपिढ्या आपली ती प्रथा बनली. पण एका वर्षी तुझे वडील आणि काका हळदीचे ट्रक घेऊन शहरात गेले होते. त्या वर्षी भरपूर उत्पन्न झालं होतं आपल्याला. ते दोघं तिथे पोहोचले तेव्हा त्यांना समजलं की दोन दिवस मार्केट बंद होतं. दोन दिवसांनी चालू होणार होतं. तेव्हा इतका माल परत घेऊन येणं शक्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी तिथेच एका गोडाऊनमध्ये माल उतरवून घेतला आणि ते तिथेच थांबले. आणि दुसऱ्याच दिवशी ती अमावस्या होती. हळदीच्या गडबडीत सगळेच बळीची तयारी करायला विसरून गेले. बळी द्यायची तारीख कुणाच्या बी लक्षात आली नाही. चौथ्या दिवशी जेव्हा ते दोघं घरी परतले तेव्हा घरच्यांच्या चेहऱ्यावरील चिंता बघून त्यांच्याही लक्षात आलं आणि आता काय करायचं म्हणून सगळेजण विचार करू लागले.
सगळेजण एकमेकांची समजूत काढू लागले. असू द्या, आपण विहिरीची माफी मागू आणि पुन्हा ही चूक घडणार नाही असे बोलू, असं सर्वजण बोलू लागले. पण खरं तर सगळेजण आतून घाबरले होते. जवळजवळ एक आठवडा उलटून गेला, पण विपरीत असं काही घडलं नाही. एक दिवस तुझे वडील संध्याकाळी शेतावर पाणी सोडायला गेले होते. तसं बराच काळोख पसरला होता. तो एकटाच गेला होता आणि गेला तसा थोड्या वेळानं लगेच धावत धापा टाकत घरी आला. तुझी आई आणि मी दोघीच होतो घरी आणि तो बरडू लागला. विहिरीचं पाणी काळं झालं, गोल गोल फिरू लागलं. तू अजून लहान होतास. तुझ्या वडिलांची अवस्था बघून तू घाबरून गेला होता. मी तुला आजोबांना बोलवून आणायला सांगितलं. तुझे वडील जोरजोराने श्वास घेत होते आणि एकच वाक्य बोलत होता. विहिरीचं पाणी काळं झालं आणि गोल गोल फिरू लागलं. आणि अचानक बोलता बोलता त्यानं शेवटचा श्वास घेतला. आजी थोडा वेळ शांत झाली. तिचा कंठ दाटून आला होता आणि ती पुढे म्हणाली, त्या घटनेनंतर आपण पुन्हा कधी शेती केली नाही. तुझी आई तुला घेऊन शहरात गेली. तुझे काका मात्र तो विधी आजही करतात आणि आपण त्यांना आपल्या वाटेचे पैसे देऊन टाकतो. आजीचं हे सगळं बोलणं ऐकून सुजय सुन्न झाला आणि तो उद्गारला, आजी, आता मला ते स्वप्न पडलं होतं, याचा अर्थ म्हणजे काय? म्हणजे माझ्या जीवाला धोका आहे का? आजीला गहिवरून आलं आणि ती म्हणाली, नाही रे बाळा, असं काही होणार नाही, कारण तुझ्या काकांनी तो विधी कालच करून घेतलाय. पण मी त्यांना अजून पैसे दिले नाही. मी लगेच जाऊन आपला हिस्सा देऊन येते आणि काळजी करू नको, तुला काही होणार नाही. काही वर्षांनंतर सुजयचे आजी आजोबा राहिले नाही. सुजयच्या मुलांची पिढी सुरू झाली, पण आजही त्यांना वर्षातून एकदा गावी तो विधी करावाच लागतो.